रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये संभार दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस रुपये चाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये रुपये एकावन्न रुपये.
एकावन्न पासष्ट सत्तर नव्वद दोनशे. एक, दोन, तीन. अकरा, एकवीस, पस्तीस, पन्नास रुपये एकावन्न साठ रुपये.
चला दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये दोनशे साठ रुपये.
अकरा बारा चाळीस एकावन्न साठ जे मार्का.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकवीस बावीस पस्तीस चाळीस एकावन्न साठ एकसष्ट सुपर किती मार्क पाच, दहा, एकवीस, बावीस.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये.
पस्तीस, चाळीस. एकावन्न, साठ एकसष्ट सत्तर रुपये. सुपर.
चला दोनशे वीस पंचवीस तीस रुपये चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर रुपये ऐंशी रुपये.
पस्तीस, चाळीस. एकावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये. जी टी दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपये.
पंचवीस, तीस, पंचेचाळीस, पासष्ट, सत्तर जी टी. दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये.
साठ, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, नव्वद. डबल बी.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये पंचवीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पस्तीस, एकावन्न, साठ, डबल बी. दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
पंचेचाळीस, साठ, सत्तर, सुपर. एकशे अक्कावन्न रुपये.
चला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
पासष्ट, सत्तर, नव्वद, एक, दोन, अकरा, एकवीस, जे मार्का.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये.
सत्तर, सुपर. दोनशे रुपये.
दोनशे, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, तीनशे रुपये.
बावन्न, पंचावन्न, पासष्ट, पंच्याऐंशी, एक्क्याण्णव, डबल बी. एकशे तीस, चाळीस, एकसष्ट, बासष्ट, सत्तर, डबल ए.
एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये. दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी.
एकावन्न, बावन्न, पासष्ट, सत्तर, ऐंशी डबल बी. ते दोनशे रुपये.
दोनशे रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये.
पंचवीस, तीस, पंचेचाळीस, एकावन्न, एकसष्ट, बासष्ट, जे मार्का. दोनशे रुपये.
दोनशे रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर.
एकसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, बर.
दोनशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी.
एकसष्ट, बासष्ट, सत्तर, एक्क्याऐंशी, जी टी.
एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोन, पाच, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये.
एक, दोन, अकरा, बारा, पंधरा, पंचवीस, तीस, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, एकसष्ट, सत्तर, जी टी.
दोनशे रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये.
एकावन्न, जे मार्का.
दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, नव्वद रुपये, रुपये.
एकसष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये. डबल.
दोनशे पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये.
पंचेचाळीस, पन्नास, एकसष्ट, जे मार्का.
दहा, दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये.
डबल बी.
दोनशे रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
एकावन्न, बावन्न, सत्तर, ऐंशी जी टी मार्का.
दोनशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट, सत्तर, एक्क्याऐंशी, डबल बी.
पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये.
पंचवीस, तीस, एकावन्न, साठ जे मार्का.
दोनशे रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये.
पाच, दहा, पंचवीस, एकावन्न, एकसष्ट, जी टी. किती किती?
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये दोनशे पासष्ट.
पंचेचाळीस
चला दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी.
सत्तर एक्क्याऐंशी डबल बी.
दोनशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर एक्क्याऐंशी एमला घेऊ. हा बोला. अरे होईल होईल दादा, लिलाव चालू आहे नंतर. मी दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये डबल रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर एम मार्का. मी दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये.
एकावन्न साठ रुपये जे मार्का. मी दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकावन्न साठ जे मार्का.
चला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये.
पाच दहा
एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये.
पंचवीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये अडुसष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये.
सांगा त्यांना.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर डबल बी.
दोनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकसष्ट जे मार्का.
चला दोनशे दहा पंधरा वीस रुपये.
हा हॅलो.
एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस. एकावन्न एकसष्ट बासष्ट.
चला दोनशे दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये.
पंच्याहत्तर डबल बी दोनशे पाच संभा कर.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये.
एकावन्न एकसष्ट सत्तर एकशे ऐंशी नव्वद दोनशे.
एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याऐंशी नव्वद. डबल एकशे साठ सत्तर ऐंशी रुपये.
एकशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये.
पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पंचेचाळीस, पन्नास. संभा कर रे.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
एकसष्ट सत्तर
दोनशे दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकावन्न एकसष्ट सत्तर सुपर. हे दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये.
एकावन्न सत्तर सुपर रुपये.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
पाच दहा चाळीस पन्नास एकावन्न साठ रुपये मध्ये साठ रुपये.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पासष्ट डबल बी.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
साठ पंच्याहत्तर हे दोनशे एकावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी डबल बी.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकसष्ट याचे मार्का. ही दोनशे रुपये.
दोनशे रुपये, पाच पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये.
पस्तीस चाळीस पन्नास जे संपा संपा.
एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये.
एक दोन चाळीस
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
सुपर.
दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
हे मार्का कर रे.
चला एकशे तीस चाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर रुपये.
एकावन्न पासष्ट डबल ए नाही मांडले अजून.
चला दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये.
नव्वद तीनशे रुपये.
नव्वद तीनशे रुपये.
डबल बी. ही दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट. चला दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
एकावन्न एकसष्ट डबल बी.
चला एक दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे
डबल बी.
दोनशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट जी टी.
चला दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये.
पासष्ट पंच्याहत्तर जी टी.
एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये.
पंचवीस तीस पंचेचाळीस साठ सुपर.
चला एकशे तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर रुपये सत्तर रुपये.
पासष्ट डबल चार कर मैं गोल्टा आहे कलर. ही साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये.
पाच दहा पंचवीस तीस रुपये.
पाच दहा पंधरा वीस रुपये तीस रुपये.
हे मार्का. ही दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
पाच दहा
दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये बासष्ट पासष्ट रुपये.
एकसष्ट बासष्ट ही दोनशे रुपये.
दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी डबल बी. ही दोनशे
दोनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये वीस रुपये पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये.
अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस पंचेचाळीस साठ सुपर.
साठ. हा, दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये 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 दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये.
साठ सत्तर रुपये. सुपर. पाच दहा पंधरा एकावन्न साठ जी टी.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी डबल बी.
हा, दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
साठ सत्तर
एकशे दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी.
पासष्ट ऐंशी डबल बी.
दोनशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ रुपये सहासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये.
चाळीस पन्नास सहासष्ट सत्तर सत्तर डबल बी दोनशे रुपये पाच दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस पंचेचाळीस पन्नास किती मार्क कर.